मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या निष्काळजीपणामुळे वारंवार अपघात होऊन सुद्धा अवैध कट बंद केले नसल्यामुळे आज तलासरी वडोली निलगिरी हॉटेलच्या समोर भीषण अपघात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. अचानक वळण घेत असताना समोरून येणाऱ्या टेलरला धडक दिल्यामुळे हा मोठा अपघात झाला असून यामध्ये चालक अडकलेला आहे. घटनास्थळी वाहतूक शाखेचे पोलीस व तलासरी पोलीस रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचली असून चालकाला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. एक वर्षापासून अवैध कट सर्वच बंद करायचे ठरले असताना सुद्धा महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी अभियंते मात्र आर्थिक मलिद्यापुढे लाचार झाल्यामुळे अवैध कट अजूनही बंद झाले नसल्यामुळेच अनेक वेळी अपघातांना आमंत्रण दिले जाते. हा वेळीच कट बंद झाला असता तर आज हा अपघात झाला नसता. या अपघातात चालक गंभीर जखमी झाल्याचे समजतंय.